शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला एक 7-8 दिवसापूर्वी मी व्हिडिओ दिलेला होता की आपण आळी आणि नागाळी, आता अमावस्येच्या पिरियडला आपण नागाळी आणि आळीसाठीच्या फवारण्या सुद्धा घेणं गरजेचे आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले त्या शेतकऱ्यांसाठी ते आपण 2 ते 3 फवारण्या ऑप्शनमध्ये आपण त्या ठिकाणी दिलेले आहे. मग त्याच्यापैकी आपण कुठलीही एक फवारणी आपण करून घेणं गरजेची आहे. आता याचबरोबर सध्याच्या वातावरणामध्ये आता जर बघितलं तर तुमचा नाशिकचा विभाग असेल, दिंडोरीचा काही भाग असेल, या विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी ग्राफ्टिंग टोमॅटोच्या त्या ठिकाणी लागवडी झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी डम्पिंगचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी ग्राफ्टिंगच्या टोमॅटोची नक्की लागवड त्या ठिकाणी झालेली आहे. आता ही लागवड केल्यानंतर याचा कालावधी म्हणजे साधारणतः आपण लागवडीपासून ते त्याच्यावाली आज चालू झाल्यानंतर आपण साधारणपणे 180 दिवसापर्यंत किंवा 190 दिवसापर्यंत आपल्याला टोमॅटो सांभाळायचे, म्हणजे साधारणतः 6 महिन्यापर्यंत आपल्याला टोमॅटो व्यवस्थित राहिले पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी जर बघितलं, पाऊस उघडल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अडचणी आल्या की त्या ठिकाणी कुठेतरी झाडं गोळा झाल्यासारखे दिसत आहे किंवा शेंडा थोडा केवडल्यासारखा दिसतोय आणि बऱ्याच वेळेस फुटवा कमी प्रमाणात होतोय, कुठेतरी झाडाला ग्रीनरी दिसत नाही. मग अशा वेळेस आपण नक्की टोमॅटोमध्ये कोणत्या अडचणी असतात आपण ते समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता आपण त्याच्यावरती पूर्ण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करत आहोत, परंतु त्यापूर्वी काका तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव फकीरा दगडू पाटील, 9850683523.
गंगापूर, नाशिक.
गंगापूर गाव, नाशिक.
बरं. टोमॅटोची आपली कोणती व्हरायटी?
योगी 35.
योगी 35. आणि त्या बाजूला आर्यमान.
आर्यमान.
बरं. किती टोमॅटोचं किती क्षेत्र आहे आपल्याकडे आता?
जवळ आता हे 4.5 एकर.
4.5 एकरवरती लागवड केलेली. आज बघितलं तर 15 दिवसाची झाडं झालेली आहे आणि जर बघितलं प्रत्येक झाड तुम्ही ग्राफ्टिंगच्या याच्यापासून जर चांगलं निरीक्षण केलं, त्याचा स्ट्रॉंगनेसपणा जर आपण खोडाचा बघितला तर अतिशय सुंदर झालेला आहे. त्याचबरोबर त्याची ग्रीनरी जर बघितली तर नक्कीच आपल्याला रेग्युलर टोमॅटोपेक्षा चांगली ग्रीनरी त्या ठिकाणी दिसते. आलेल्या ड्रिंचिंग त्यांनी कंपल्सरी वेळेवरती केलेलं आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत याच्यामध्ये आपण महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. कारण येत्या पाठीमागील जवळजवळ 1 ते 2 वर्षापासून बऱ्याच ठिकाणी जमीन कायम ओली राहणं, त्यामुळे मुळांना गाठी तयार होणं आणि निमॅटोडचा प्रादुर्भाव होऊन झाडाचा विकास त्या ठिकाणी थांबणं, त्या ठिकाणी फुटवा न होणं, बऱ्याच वेळेस झाडांचं जे आपण म्हणतो की झाड गोळा होणं याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त होतो. त्याचबरोबर इतर रोगांचा प्रादुर्भाव त्या झाडावरती जास्त होतो, रोगप्रतिकार क्षमता कमी असल्यामुळे. मग आता आपण याच्यासाठी सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्हाला ऑफिसवरून टीप आलेली असेल कदाचित, आपण त्या ठिकाणी निमॅटोडसाठी ज्या ठिकाणी आपण मूळ जर उपटलं, लक्षात घ्या, एखादं झाड आपण त्या ठिकाणी जर अशी शंका असेल तर आपण झाड उपटून घेणं, उपटल्यानंतर आपण ते चालू पाण्यामध्ये धुवून काढणं आणि धुतल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं की आपल्याला त्या खोडावरती किंवा मुळीवरती जर आपल्याला त्या ठिकाणी गाठी दिसत असतील तर आपण समजून घ्यायचे की आपल्याकडे कुठेतरी निमॅटोडचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात झाली. आणि किंवा जे तंतुमय मुळं राहतात, म्हणजे पुढच्या बाजूचे जे मुळं राहतात छोटे छोटे सफेद मुळं, त्याच्यावरती सुद्धा गाठींचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होते. याने नक्कीच झाडाचं आयुष्य त्या ठिकाणी कमी होतं आणि रोगप्रतिकार क्षमता कमी होऊन झाड नक्कीच प्रत्येक रोगाला लवकरात लवकर बळी पडतं आणि कुठेही त्याचा मालाचा पालन पोषण त्या ठिकाणी चांगलं होत नाही. याच्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण डोस त्या ठिकाणी असणारे असा प्रादुर्भाव ज्या ठिकाणी दिसत असेल त्या ठिकाणी आपल्याला बायर कंपनीचं व्हॅल्यूम प्राईम लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण डोस असणार आहे. बाहेर कंपनीचा व्हॅल्यूम प्राईम आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं एकरी 250 ml आणि त्यासोबत आपल्याला ॲकेडियन कंपनीचं गोल्ड स्टार 500 ग्रॅम या प्रमाणात आपण एक डोस आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आजूबाजूला मुळांभोवती असणारा निमॅटोड आपल्याला त्यामुळे कुठेतरी संपुष्टात येईल आणि चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील. आता याचसोबत आपण काय करू शकतो किंवा आपल्याला प्रिव्हेंटिव्ह सुद्धा काम करणं गरजेचं आहे. मग ज्या ठिकाणी आपल्याला प्लॉट जरी चांगले असतील परंतु आपण कालावधीच्या हिशोबाने आपण प्लॉटांची लागवड केली असेल, मागच्या 2 महिन्यापासून 60 ते 65 दिवसामध्ये भरपूर पाऊस त्या ठिकाणी झाला आणि अशा वेळेस कायम जमीन ओली राहून आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा निमॅटोडचा प्रादुर्भाव वाढू शकतो. मग अशा वेळेस आपण त्या ठिकाणी चांगल्या कंपनीचं पॅसिलोमायसिस आपल्याला घ्यायचं आहे एकरी साधारणतः 2 किलोपर्यंत. लक्षात घ्या, आपण पावडर बेस घेत असाल तर एकरी 2 किलो घ्या किंवा ट्रायकोडर्मा व्हर्जिनियम सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता हे घेत असताना आपल्याला चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे, कुठल्याही कंपनीचं घ्या पण चांगल्या कंपनीचं घ्या. एकरी 2 लिटर या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे किंवा आपण किसान ॲग्रो सायन्सचा आपण त्या ठिकाणी सकाटा आपण एकरी 1 लिटर ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतो. जर या पद्धतीने आपण डोस दिले तर नक्कीच आपल्याला त्याच्यापासून किंवा जे आपण निमॅटोडपासून आपल्याला नक्कीच वाचता येईल किंवा आपले प्लांट आपल्याला चांगल्या पद्धतीने सुधारवता येतील. या पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता हेच करत असताना आपल्याला हे झाले ड्रिपच्या माध्यमातून, परंतु स्प्रे सुद्धा आपल्याला व्यवस्थित घेणं गरजेचे आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं की अमावस्येच्या पिरियडला 1 ते 2 दिवस अगोदर आपल्याला कीटकनाशकची फवारणी, अंडीनाशकची फवारणी आपण करून घेणं गरजेचे आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं वायोगो, बाहेर कंपनीचं वायगो तुम्ही घेऊ शकता 100 मिली, हे 200 लिटर पाण्याचं प्रमाण असेल. वायगो 100 मिली, मोमेंटो ओडी 250 मिली किंवा मोमेंटो एनर्जी 250 मिली या प्रमाणात आपण एक फवारणी करू शकतो. किंवा आपण प्रोक्लेम त्या ठिकाणी 100 ग्रॅम, त्याचबरोबर सफाई अग्रोचा आपण त्या ठिकाणी स्पिरिट 100 मिली आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक घेऊ शकतो Z78 वगैरे, आपण ही एक फवारणी काढून घेऊ शकतो. आपण जर अशा पद्धतीने फवारणी केलं तर नक्कीच आपल्याला कुठेही कीटकांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसणार नाही. आता हे सर्व नियोजन करत असताना आपल्याला पत्ती रफनेस ठेवणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. फुटवा आपल्याला कमी वाटत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कॅल्बॉर्न ॲग्रोचं रुबिकॉन घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 ते 500 ml पर्यंत. आपण झाडाच्या अवस्थेनुसार, वाढीनुसार आणि फुटव्याच्या कार्यक्षमतेनुसार, झाडाच्या कार्यक्षमतेनुसार आपल्याला ही फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं रुबिकॉन घ्यायचं आहे 250 ते 500 ml पर्यंत, मॅग्नेशियम सल्फेट 250 ते 500 ग्रॅम, कॉम्बिएफ 100 ग्रॅम. कॉम्बिएफ घेत असताना चांगल्या कंपनीचं घ्या, शक्यतो ॲग्रिसिया कंपनीचा एक सीड आपल्याला जर मिळालं तर आपण ते घेतलं तर ॲग्रिसर्च कंपनीचं तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. आणि त्यासोबत आपण एक बुरशीनाशक घेऊन आपण फवारणी करू शकतो. फक्त बुरशीनाशक घेत असताना आपण ॲलेट असेल, तुमचं कोमानेल असेल, कॉपर सल्फर असेल, याच्या व्यतिरिक्त आपण बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. जर या पद्धतीने फवारणी केली तर नक्कीच आपल्याला फुटवा सुद्धा चांगल्या पद्धतीचा दिसून येईल. आता हेच करत असताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी मुळांची संख्या कमी असते, मग मुळांची संख्या कमी असल्यानंतर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून मुळांची संख्या वाढवणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. खाली मुळांची संख्या वाढली तरच आपल्याला फुटव्याला त्या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. आता मुळांची संख्या वाढण्यासाठी तुम्हाला फिनिक्स कंपनीचं लक्षात घ्या अतिशय महत्त्वपूर्ण डोस असणार आहे, जेणेकरून आपल्या मुळीला चालना त्या ठिकाणी चांगली मिळेल.
लक्षात घ्या, त्याच्यासाठी तुम्हाला फिनिक्स कंपनीचं रोडोमाइन लक्षात घ्या, रेड सीवीडमध्ये आपल्याला येत आहे. रोडोमाइन आपल्याला एकरी 500 ml या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून डोस द्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला अतिशय सुंदर पद्धतीचं रूट त्या ठिकाणी डेव्हलप दिसेल. आणि या पद्धतीचं जर नियोजन केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला कुठेही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आज बघितलं आपले 2 शेड्यूल पूर्ण झाले.
हो.
काय वाटलं तुम्हाला आतापर्यंत झाडांची ग्रीनरी वगैरे बघून काय वाटलं?
एकदम. आणि फुटवा एवढं लवकर म्हणजे हा योगी 35चा होत नाही.
बरोबर.
तो योगी 35चा फुटवा मला चांगला जाणवतोय, कारण आम्ही मागच्या वर्षी रेग्युलरमध्ये लावले, म्हणजे माझ्या माझ्या पद्धतीने मी जे केलं ना, तर ते मला 2 फुटाच्या पुढेच असं फुटवा हा वरती दिसायला लागला.
बरोबर, फोटोवरती दिसायला लागलं. आज जर बघितलं तर ग्राफ्टिंगच्या वरती प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला फुटवा निघायला सुरुवात झाली आणि हा फुटवा एक साधारणतः 1-1.5 फुटापर्यंत येईपर्यंत खालचा फुटवा सुद्धा आपल्या बांधणीला येतोय.
फुटवा आहे. हो, येणार आहे.
बरोबर. तर आता लक्षात घ्या, याच पद्धतीचे तुम्हाला प्रत्येक टोमॅटोमध्ये प्रत्येक रोगाविषयी असतील किंवा इतरत्र काही प्रॉब्लेम असतील त्याच्याविषयीचे व्हिडिओ असतील, वेगवेगळ्या लोकांच्या संकल्पना असतील, त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्यांच्या हा प्रत्येक म्हणजे झाडाला आज एकदम चांगला फुटवा दिसतोय.
या साईडला बघा ना, फोटो चांगला आहे. खालून याला फोटो आलेले सर्व. खालून हे बघा, इथून त्याला हे दिसतं ना, हे बघा, याचे फुटवे कसे आहे एकदम.
काळोखी ग्रीनरी अतिशय सुंदर आहे,
हा फोटो आहे सर्व, इकडे फोटो आहे याला, याला सुद्धा फोटो आलेले.
अतिशय सुंदर पद्धतीची ग्रीनरी त्या ठिकाणी. प्रत्येक झाडाला जरी बघितली तर अतिशय सुंदर आहे. पूर्ण प्लॉटचं निरीक्षण केलं, एक सारखे झाडं असतील, ग्राफ्टिंग टोमॅटो असून बऱ्याच ठिकाणी ग्राफ्टिंग टोमॅटो लवकरात लवकर ढळत नाही किंवा त्याच्यावर फुटवा कमी प्रमाणात होतो, परंतु आज बघितलं तर अतिशय सुंदर त्या ठिकाणी झालेलं आहे. आता लक्षात घ्या, मी प्रत्येक शेतकऱ्याचं मनोगत, प्रत्येक शेतकऱ्याची तुमच्यावाल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत कामकाज केलं तर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजनबद्ध केलेलं कामकाज, त्यांचा आलेला अनुभव प्रत्येक शेतकऱ्याचा आपण शेअर करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. परंतु याच्यानंतर आजही जे शेतकरी प्लॉट बुकिंग करताय त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना असेल की आपण आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलोअप करणं, आमची टीम प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करते. कदाचित एखाद्या ठिकाणी आमच्याकडून व्हिजिट थोडीफार लेट होत असेल तर त्याच्याबद्दल नक्कीच दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो, परंतु आमचा नक्कीच लवकरात लवकर प्रत्येक ठिकाणी व्हिजिट देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. आता ज्यांना कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असेल त्यांच्यासाठी बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.